प्रिय पवन, तू माझा भाऊ, तूच माझा आदर्श, तूच माझा भाऊ, तूच माझा आदर्श. तू एक BSF जवान आहेस, याचाच मला आहे गर्व. तू एक BSF जवान आहेस, याचाच आहे मला गर्व. रक्षाबंधनाला सर्व म्हणतात, "भैया मेरे राखी का बंधन निभाना", पर पता है मुझे, तुझे तो है भारत माता का कर्ज निभाना. पता है मुझे, तुझे तो भारत माता का है फर्ज निभाना. जेव्हा आम्हाला कळलं की तू एक BSF मध्ये रुजू झाला, जेव्हा आम्हाला कळलं की तू एक BSF मध्ये रुजू झाला, तेव्हा 6 महिने चेहरा दिसणार नाही आता, तेव्हा 6 महिने चेहरा दिसणार नाही आता. जातो तू तेव्हा सीमेवर, जातो जेव्हा तू सीमेवर, सासरवासिनी सारखा रडतोस. जातो तेव्हा तू सीमेवर, सासरवासिनी सारखा रडतोस. आई, वडील, लक्ष ठेव यांच्यावर. माझ्या लहान बाळांना सांगून जातो की मी आता पुन्हा येतो की नाही येतो, मी पुन्हा येतो की नाही येतो. संक्रांत, गुढीपाडवा, दसरा, वाट पाहतो आम्ही, कधी दिसणार तुझा चेहरा हसरा. संक्रांत, गुढीपाडवा, दिवाळी, दसरा, वाट पाहतो रे आम्ही, कधी दिसणार तुझा चेहरा तो हसरा. तुझा फोन आल्याशिवाय माझी आई जेवत नाही, तुझा फोन आल्याशिवाय आई माझी जेवत नाही. फोनवर म्हणते, "पवन बेटा, तू जेवलास की नाही?" फोनवर म्हणते तू, "बेटा, तू जेवलास की नाही?" सर्वांना वाटतं, सर्वांना वाटतं जवान शहीद झाल्यावर खूप पैसा मिळतो. सर्वांना वाटतं जवान शहीद झाल्यावर खूप पैसा मिळतो. पण एकदा कधीच कुणी विचारलंय का हो त्यांच्या कुटुंबाला की त्यांना काय फरक पडतो? कधी त्यांना विचारलंय का तुम्ही की त्यांना काय फरक पडतो? सर्व म्हणतो आम्ही, "दादा, तू लग्न केव्हा करणार?" त्याचं अजून लग्न नाही झालंय, लहान आहे तो माझ्यापेक्षा. सर्व म्हणतो आम्ही, "दादा, तू लग्न कधी करणार?" तेव्हा तो म्हणतो, "माझ्या बायकोचा रडलेला चेहरा मला नाही बघवणार, माझ्या बायकोचा रडलेला चेहरा मला नाही बघवणार." शेवटी एकच म्हणते, नको रक्षाबंधनाची ओवाळणी, नको तुझी पैठणीची अपेक्षा. शेवटी एकच म्हणते, नको रक्षाबंधनाची ओवाळणी, नको तुझी पैठणीची अपेक्षा. तू सुखरूप सीमेवरून घरी यावास, हीच एका बहिणीची इच्छा. तू सुखरूप सीमेवरून घरी यावास, हीच एक बहिणीची इच्छा. माझा लाडका भाऊ पवन, तुझी मोठी बहीण Ashwini. धन्यवाद. आणि जय जवान, जय किसान. आज आपण इथे सुरक्षित आहोत ते फक्त
म्हणजे पहा, या संकल्पनेला किती न्याय तुमच्या या शब्दातून आलेला आहे की आपल्या भावासाठी.
नाही, माझे म्हणजे माझे मिस्टर तर ऑलरेडी पोलीसमध्येच आहे, ते पण देशसेवाच करतात. माझा भाऊ आहे, तो पण सीमेवरच आहे आणि माझा नंदेचा नवरा म्हणजे माझाच भाऊच आहे तो. तो सुद्धा आमच्या घरामध्ये म्हणजे आणि माझे मोठे जे ते नेव्हीमध्ये, आमच्यामध्ये सर्व प्रकारचे एक एक सीमेवर आहे.
वा वा, खरंच अप्रतिम. पूर्ण परिवारच तुमचा देशसेवेसाठी म्हणजे
आणि धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आमचा एक कार्यक्रम होता महिलांचा आणि त्यात मला पैठणी देऊन सन्मान केला गेला होता आणि तो दिला होता स्टार प्रवाहावरील सिरियल ठरलं तर मग याच्यातील फेम अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी आणि त्यांच्यासोबत चैतन्य सरदेशपांडेही होता, यांनी माझा सन्मान केला होता. खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं की कोणीतरी आपल्याला एवढं सिने अभिनेत्री आपला सन्मान करते. आणि त्याचनंतर झी झी मराठीवरील लक्ष्मी निवास या सिरियलमध्ये लक्ष्मीच्या मुलीचा जिने रोल केला आहे मंगलचा, तीही इथे आली होती, म्हणजेच स्वाती देवल. खूप छान कार्यक्रम झाला आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.